कारण ऑस्ट्रेलिया टीम सात वेळा वर्ल्ड चॅम्पियन असणारी जी टीम होती तिला काल सेमीफायनलमध्ये हरवलं आपल्या महिला क्रिकेट टीमने. त्या महिला आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आपल्याला जाताना दिसत आहेत. असं कोणतंही क्षेत्र नाहीये ज्या क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर नाहीये.
सगळ्यांनी ऐकायला कविता.
जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. तुमच्यामध्ये अनेक जण असे आहेत की जे काहीतरी सुरू करण्याचा प्रयत्न करतायत, मग तो व्यवसाय असू द्या किंवा ब्लॉगिंग असू द्या, फक्त त्यांच्यामध्ये होतं काय की ती एखादी चांगली वेळ येण्याची वाट बघतायत. बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चांगली वेळ कधीही येत नसते, ती आपल्याला स्वतःला आणावी लागते. सो त्यामुळे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा की आता जी वेळ आहे हीच चांगली वेळ आहे असं समजून आपण आपला व्यवसाय सुरू करायला सुरुवात केली पाहिजे. सो आपल्याकडे किती महागडा कॅमेरा आहे किंवा कसा फोन आहे या गोष्टींमुळे फरक पडत नाही. तुमच्यामध्ये फक्त तो व्यवसाय करण्याची जिद्द असली पाहिजे आणि त्या व्यवसायात तुम्हाला आवड असली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो व्यवसाय करताना तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तो व्यवसाय करताना तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. सो मग विचार कोणता करतायत, घ्या कॅमेरा आणि रेकॉर्ड करा व्लॉग. तुमचे जे काही विचार असतील, तुमचे ज्या काही कथा असतील आणि तुमचे जे काही स्वतःचं जग आहे या जगासमोर आणण्याचा प्रयत्न करा. आणि शेवटी एकच सांगतो, हे जे काही माझे व्लॉग असतात ना, माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला कंटेंट नाही मिळणार. काय, माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला कंटेंट नाही मिळणार, पण एक गोष्ट नक्कीच सांगतोय की माझे जे व्लॉग असतील ना ते नक्कीच माझ्या प्रयत्नांचे पुरावे असतील, लक्षात ठेवा. चला आता थोडासा नाश्ता वगैरे करूयात. खाली आलो होतो, सो त्याच्यामुळे आता मग नाश्ता वगैरे करून घेऊयात. समोर बघू शकता तुम्ही, अतिशय छान प्रकारे पुतळा दिसतोय सुनीता विल्यम्स. आणि त्या साईडने जर बघितलं तुम्ही तर राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पण पुतळा आहे. आणि काल तुम्ही गर्ल्स क्रिकेट मॅच बघितली असेल, अतिशय छान प्रकारे तो सामना झाला. आणि I think सात ते आठ वर्षानंतर इतका छान सामना बघायला मिळाला. आणि कालची जी मॅच आहे ती गर्ल्स क्रिकेट टीम यांनी जिंकून फायनलमध्ये पोहोचले ते खूप छान वाटलं. बघू शकता या ठिकाणी सावित्रीबाई फुले आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा आहे. नमस्कार.
खूप छान वाटलं. आणि कालच आपल्या गर्ल्स क्रिकेट टीमने मॅच सेमीफायनल मॅच जी होती ती जिंकली आहे. ठीक आहे, आपण आता थोड्या वेळात जाऊयात, मध्ये नाश्ता वगैरे करूयात आणि मग जाऊयात रूमवरती आपण. ठीक आहे, चला बाय बाय.
काय योगायोग म्हणावा, रूमवरती जातच होतो तेवढ्यात ग्राउंडवरती ना लहान मुलं क्रिकेट खेळताना दिसलेत. चला म्हटलं जाऊयात. काल पण क्रिकेट मॅच झाली आणि चला म्हटलं जाऊन बघूयात थोडा वेळ, थोडा मूड तरी फ्रेश होईल आपल्याला. मग गेलो ग्राउंडवरती, मुलं मस्तपैकी क्रिकेट वगैरे खेळत होती. बरेच दोन तीन ठिकाणी क्रिकेट वगैरे खेळत होते. इकडे समोर पण आहेत आणि माझ्या मागे पण काही मुलं क्रिकेट वगैरे खेळत आहेत. ठीक आहे, थोडा वेळ थोडा वेळ आपण क्रिकेट वगैरे बघूयात आणि मग रूमवरती जाऊयात, कारण जास्त वेळ तर काय थांबता येणार नाही, थोडीशी कामं वगैरे पण आहेत. सो क्रिकेट वगैरे थोडा वेळ बघूयात आणि मग झालं की मग आपण रूमवरती निघूयात. ठीक आहे, चला जाऊयात, बाय बाय. आलो रूमवरती, थोडंसं आपले काही कामं वगैरे असतील ते करूयात आणि नंतर मग आपण जेवणसाठी जाणार आहोत.
चला डबा वगैरे घेऊन येऊयात, कारण आज क्लासवरती ना थोडं लवकर जायचंय. दहा बारा दिवसानंतर मुलांच्या फर्स्ट प्रिलिम चालू होणार आहेत दहावीच्या मुलांच्या. सो त्यामुळे मुलांचे डाऊट क्लिअर करण्यासाठी ना क्लासवर जावं लागतं. आज दोन वाजताच निघणार आहे क्लासवर, कारण क्लास जरी थोडासा लेट असेल तरी आपल्याला थोडं लवकर जावं लागेल, कारण मुलांचे डाऊट्स वगैरे जे असतात ना ते क्लिअर करावं लागतील. आणि आज सकाळी काय झालं, कालचा जो ब्लॉग होता ना तो एडिटिंग वगैरे करत होतो, त्यामध्ये काय दिसलं की एडिटिंग करताना आपण काय करतो, वाय टी स्टुडिओला वगैरे जात असतो. मग त्या वाय टी स्टुडिओमध्ये ना काल बघितलं मी की माझे चारशे चाळीस सबस्क्रायबर होते आणि आज जेव्हा मी वाय टी स्टुडिओ ओपन केलं ना त्यामध्ये चारशे एकोणचाळीस झाले, म्हणजे एक सबस्क्रायबर आपला कमी झाला. नक्कीच कोणीतरी एकाने अनसबस्क्रायबर अनसबस्क्राईब केला असेल, खूप वाईट वाटतं हो. आपण एवढी मेहनत घेतो आणि त्याच्यामधूनही आपल्याला जर असा रिझल्ट मिळत असेल, एखादा अनसबस्क्राईब करतो. पण ठीक आहे, चला टिफिन वगैरे घेऊयात आपण, मेसवरती आलोय, टिफिन वगैरे घेऊन जाऊयात रूमवरती. चला टिफिन वगैरे बांधतोय तोपर्यंत समोर काकांनी आपल्याला आवाज दिला, जाऊयात आपण काकांकडे. जय महाराष्ट्र काका.
जय महाराष्ट्र, जय भवानी.
जय भवानी. काय म्हणता, काल आपली मॅच वगैरे जिंकले, काय वाटलं तुम्हाला?
काय चाललंय? बस मजेत.
छान आहे, छान झाले मॅच वगैरे.
मॅच झाली पण पैसा त्यांनी कमवला, आपण बसतो इथं.
अच्छा अच्छा, आता ते तर आहेच खरंच. बाकी काय म्हणता, काय चालू आहे?
मजेत.
एकदम मजेत वगैरे चालू आहे. चला, हो ना,
आता वातावरण वेगळं झालं आता. काश्मीर काश्मीर झालं काश्मीर.
काश्मीर सारखं झालंय सगळं, म्हणजे कधी पाऊस वगैरे पडतोय.
आता पडणारच आहे.
अं, ठीक आहे, चला आपण डबा वगैरे झालाय आपला, जाऊयात आपण. चला काका, जय महाराष्ट्र. अं, चला अं, टिफिन वगैरे झालाय आपला, घेऊयात आपण आता टिफिन वगैरे घेऊन जाऊयात. काय बे झाला, धन्यवाद.
चला, नमस्कार.
करतो रूम वरती जाऊन तुम्ही. अं, चला निघूयात. व्लॉगिंग वगैरे चालू आहे, सो त्याच्यामुळे काही पेमेंट वगैरे केलं नाही, रूमवरती जाऊनच पेमेंट वगैरे करणार आहे. ठीक आहे, चला जाऊयात आपण रूमवरती. जेवण वगैरे करून आपल्याला लगेच अं, निघावं निघावं लागणार आहे. अं, जेवण वगैरे झालं आपलं, अं, तयारी वगैरे करून घेतली. चला जाऊयात आपण आता क्लासवरती, कारण अं, दोन वाजत आलेले आहेत, निघूयात आपण. अं, चला निघूयात आपण आता क्लासवरती. अरे यार, बाहेर पाऊस चालू दिसतोय नॉर्मल. ठीक आहे, थोडा वेळ थांबूयात आपण, पाऊस वगैरे येतोय नॉर्मल. उघडला की मग जाऊया, अं, पूर्ण पाऊस उघडला की मग जाऊयात आपण क्लासवरती. अं, पोचले क्लासवरती, जाऊयात आपण वरती आता. बघू शकता तुम्ही. चला आजूबाजूला गाड्या वगैरे बघून घेऊयात आधी, अं, निघूयात मग. चला जाऊयात आपण वरती क्लासवरती. अं, चला आलोय आपण क्लासवरती. हे बघा, हे आमचे विद्यार्थी. काय रे, अभ्यास वगैरे करतायत का?
हो, मग अभ्यास करतोय आपण.
हा, हे बघा, हे दहावीचा अभ्यास करण्यासाठी आले. फर्स्ट पिरियड मी त्यांच्यावाली. चला जाऊयात क्लासमध्ये आपण.
सगळे चांगले.
मुलांचे डाऊट वगैरे क्लिअर केलेत आणि नंतर अ, काही लेक्चर वगैरे झालेत आणि मग अ, सायंकाळी अ, आमच्या माधुरी मॅमचा बड्डे होता. मग बड्डे सेलिब्रेशन वगैरेचा अ, कार्यक्रम वगैरे सुरू झालाय. बघू शकता इकडे सगळे टीचर्स लोक आणि स्टुडंट पण अ, जमलेले आहेत.
सगळ्यांनी ऐका या कविता. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या अतुल्य परिवारातर्फे. असंच तुझं आयुष्य बहरू दे. तुझ्या आयुष्यातला जिवंतपणा.
बड्डे झाल्यानंतर ना केक खाणाऱ्यांची मजाच वेगळी असते. ती मजा मी शब्दामध्ये नाही सांगू शकत तुम्हाला, तुम्ही स्वतःच आता बघून घ्या समोर. ठीक आहे, आपण अ, थोड्या वेळात अ, निघूयात आता. लेक्चर वगैरे पण संपलेत आणि आपले जॉब पण आता सुटेलच.
रूमवरती पोचलोय. अं, आता थोडंसं बॅग वगैरे काढूयात आणि फ्रेश वगैरे होऊयात. पण आज अं, पाणी पण येणार आहे आपल्याला, पिण्याचं पाणी भरावं लागेल. बघूयात आपण आता पिण्याचं पाणी आलंय की नाही. शूज वगैरे काढून घेतो आधी आणि मग अं, आपण बघूयात अं, पाणी आलेलं आहे का नाही. जर आलं असेल तर भरूयात, चेक करून घेऊयात आपण आधी. अरे इथं तर बघितलं तर अं, पाणी ऑलरेडी रूममेट्सने भरून ठेवलेलं होतं. ठीक आहे, अं, जेवण वगैरे करूयात आपण आणि जेवण वगैरे झालं की बाहेर फिरायला जाणार आहोत आपण.
अ, चला, थोडं फिरण्यासाठी आलो होतो. जेवण वगैरे झालं आणि थोडं बाहेर अ, फिरण्यासाठी वगैरे आलो होतो. कालची जी मॅच झाली ना आपली सेमीफायनल मॅच, खूप छान झाली मॅच, कारण अ, ऑस्ट्रेलिया टीम सात वेळा वर्ल्ड चॅम्पियन असणारी जी टीम होती तिला काल सेमीफायनलमध्ये हरवलं आपल्या महिला क्रिकेट टीमने. अ, पूर्ण हिंदुस्थानला अ, अभिमान वाटेल अशी ती मॅच झाली कालची. आणि सर्वांनाच माहिती आहे की आता ज्या महिला आहेत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आपल्याला जाताना दिसत आहेत. असं कोणतंही क्षेत्र नाही आहे ज्या क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर नाही आहे. सो ठीक आहे, थोडं फिरूयात आपण. अ, चला साईडला जाऊयात आपण आता, कारण आपल्याला त्या साईडनं पुढे जायचं आहे वगैरे. अरे बाईक, कार आली का? फास्ट जात आहेत. हा, ठीक आहे, अं, चला जाऊयात आपण. सो आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करतोय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.